नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज बघा मैत्रिणींनो, आपण काय बनवणार आहोत. तर आता काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवते मैत्रिणींनो. बघा आज आपण साधे आणि सोपे काय बनवणार आहे, मोदक. तर आज आपण साधे सोपे मोदक बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे, एकदम साधारणसे बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर ते कसे बनवते ते मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. तर आता मी हे मोदक कसे बनवणार आहे, त्याच्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे ते साहित्य मी तुम्हाला सर्व दाखवून देत आहे. तर बघा आज मोदक बनवण्यासाठी आपण प्रथम घेतलेला आहे गव्हाचं पीठ, दुसऱ्यांदा घेतला आहे हा खोबऱ्याचा किस, खोबरं किसून घेतलेला आहे दोन वाट्या, त्याच्यानंतर घेतलेला आहे हा रवा, त्याच्यानंतर आपण हे घेतलेले आहे तीळ, त्याच्यानंतर घेतलेली ही पिठी साखर, नंतर घेतलं आहे थोडंसं पीठ मळताना पिठामध्ये पाण्यामध्ये टाकून पीठ मळण्यासाठी थोडं मीठ, असं हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता बघा आपण म मोद मोदकसाठी कसं हे मिश्रण तयार करणार आहोत. तर आता बघा हे सर सर्व बाखूर बाखूर म्हणतात आमच्याकडे, खे खेड्यागावाला बाखूर म्हणतात. तर तो कसा मिक्स करणार आहे आणि सगळा तळून घोळून कसा घेणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा प्रथम आता कढई आपण ठेवलेले आहे, हे तूप घेतलेलं आहे. हां, तर आता आपण कसं बनवणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर प्रथम आपण आहे ना आता त्यात कढई ठेवलेली, कढईमध्ये प्रथम आपण रवा रवा भाजून घेणार आहोत, त्याच्यानंतर खोबरं भाजून घेणार आहोत, त्याच्यानंतर तीळ भाजून घेणार आहे ह्या तुपामध्ये. नंतर आपण हे पीठ मळणार आहोत. तर आता मी तुम्हाला सर्व दाखवते. साधे सोपे आणि साधारण असे आपण साधे मोदक बनवत आहे गव्हाच्या पिठाचे. तर ते कसे बनवता काय तुम्हाला मी सर्व दाखवते. तर प्रथम आता आपण त्याच्यात तूप सोडणार आहोत कढईत, थोडं नॉर्मली गावठी तूप सोडणार आहोत. त्याच्यानंतर हा रवा सोडणार आहोत. आता हा रवा कसा भाजायचा हे मी तुम्हाला दाखवते. आता हा रवा असा चांगला मंद असा खरपूस असा चांगला भाजून घ्यायचा लालसर. तर आता आपण रवा भाजणार आहोत. गॅस पास करते. तर ह्यो रवा असा गावठी तुपात आपण थोडा भाजून घेतला आहे, घेणार आहे, घेतेच आहे, भाजतेच आहे आता. तर तुम्हाला दाखव. आता चांगला लालसर असा भाजायचा, खरपूस असा रवा भाजायचा, म्हणजे मोदकमध्ये मिश्रण भरलं ना ते खायला एकदम चांगलं टेस्टी लागलं पाहिजे. तर त्याच्यासाठी असा खरपूस रवा असा आपण भाजून घेऊ.
त्याच्यानंतर हे तीळ भाजणार आहोत बरं का आपण मैत्रिणी. त्यांच्यानंतर हा खोबरं भाजून घेणार आहोत. त्याचं मिश्रण करायचं आहे ना आपल्याला. तर आता हे रवा आपला भाजतोय खरपूस बघा. खरपूस असा रवा आपला भाजलेला आहे. आता आपण तो रवा वतून घेतोय ताटामध्ये. आता दुसऱ्यांदा आपण काय टाकणार आहे त्याच्यात, तीळ. तीळ बी आपण भाजून घेणार आहोत. पण तेलामध्ये तिळीमध्ये काही म्हणजे हावरी, हावरीलाच तीळ म्हणतात, तर याच्यामध्ये काय तेल नाही टाकावं लागत. साधारण असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे खायला टेस्टी असे चांगले असे मस्त मोदक बनल्या जातात. तर ते बघा कसे बनवते मी तुम्हाला दाखवते. आता हे तीळ बी आपले लालसर भाजलेली आहे चांगली, हे बघा ती उडायला लागली. तिळ आता आपण काढून घेऊ. हे बघा तिळं भाजली आपल्या, खाली रवा टाकलाय त्याच्यावर तीळ टाकली. हे असं चांगलं एकत्र करू ते मिश्रण. आता आपण काय टाकणार आहे मैत्रिणींनो कढाईत, खोबरं. खोबरं थोडंसं तूप टाकू, असं मस्त असं खोबरं भाजून घेऊ आता लालसर. आबळ वबळ भाजायचं बरं का, नाही तर करताना एकदम काळं कुळं. आबळ वबळ म्हणजे साधारणसं खोबरं भाजायचं. तर हे बघा असं साधारणसं खोबरं असं भाजून घ्या. हे बघा एकदम साधारण खोबरं असं आता आपण भाजलाय. खोबऱ्याला काय लाल करायचं नाही, खुसखुशीत करायचं नाही, खोबरं साधारण म्हणजे साधारण भाजायचं आहे. आता हे खोबरं बघा साधारण भाजल्यामुळे किती छान झालेलं आहे. तर आता हे तिळीमध्ये आपण खोबरं टाकलेलं आहे. तीळ, रवा आणि खोबरं काय काय टाकलं आहे मिश्रणमध्ये, तीळ, रवा, तीळ आणि खोबरं. हे बघा आता या मिश्रणमध्ये अजून काय टाकणार आहे मैत्रिणी आपण, हे बघा साखर टाकणार आहोत. हं? आता ही साखर टाकली. आता हे मिश्रण असं चांगलं आहे ना, आता हे मिश्रण आहे ना आपण असं चांगलं हलवणार आहोत एकजीव.
आता एक जीव करणार आहोत ते चांगलं मळून मळून. हं? थोडंसं असं मुरायला ठेवणार आहोत आपण पीठ मळ्या पीठ मळूपर्यंत याला या मिश्रणाला. म्हणजे हे मु हे मिश्रण असं मुरून आहे ना एकदम असं लवचिक होईल, कारण त्याच्यात तूप टाकलेलं आहे, तूप पण ते आता थोडंसं अजून तुपाचा हात लावून देणार आहे ते मिश्रण त्याच्यात मुर मुरत ठेवणार आहे झाकण ठेवून. बघा मैत्रिणींनो, असं आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता हे मुरत ठेवणार आहे आपण झाकण लावून एका याच्यात ओतून. बघा मैत्रिणी, हे मिश्रण आता आपलं असं बघा काढलंय. आता हे काढलंय चांगलं मुरलं, याच्यावर हे झाकण ठेवून असं मुरत ठेवलंय. आता पीठ मळणार आहोत. तर पीठ कसं मळते मी तुम्हाला दाखवते. आता हे हे बघा पाणी वतायचं पहिलं. पाणी वतल्यानंतर हे मीठ टाकणार आहोत. मीठच्या नंतर त्याच्यामध्ये आहे ना पीठ मळताना थोडंसं तेल टाकणार आहोत. हे मीठ तेल हे एकत्र झालं म्हणजे ते चांगले फुगतात. आता आपण त्याच्यात पीठ टाकणार आहोत. तर आता हे पीठ कसं मळायचं मी हे तुम्हाला दाखवते. आता हे पीठ असं ह्या पद्धतीने आपण गोळा करून घेणार आहे. असा मुसमुशीत असा चांगला गोळा तयार करणार आहोत. आता हे पिठाचा हा गोळा तयार करणार आहे. खसा खसा असं चांगलं म्हणावं असं खसा खसा चांगलं पीठ मळून घ्यायचं. तेल ते गरम करून टाकायचं बरं का याच्यात टाकताना, गार तेल टाकायचं नाही. आता एकाच हाताने मी मळते, कारण एका हातात कॅमेरा आहे ना, मोबाईल आहे, तर काही मळता येणार दोन हाताने, तर एका हाताने मी पूर्ण मळत आहे पीठ.
असा चांगला गोळा आता आपण हे बघा असा गोळा आपण पिठाचा अजून मळून घेणार तेल टाकून. हे बघा मैत्रिणी, आपलं पीठ चांगलं असं हे मळून गेलेलं आहे. हे पहा असं कणिक चांगलं मळलेलं आहे. आणि आता आपलं मिश्रण बी चांगलं मुरलेलं आहे. हे बघा हे बघा मिश्रण बी चांगलं झालेलं आहे. तर आता आपण मोदक कसे बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. हलवायचा नाही बरं का असंच, हां धर, हां बस असं धरायचं, थांब इथेच धरायचं बस एवढाच. हां हे बघा आता मी दाखवते. हा बा हे हुंडा घ्यायचा तसं धरून राहा. हे बघा असं लाटून घ्यायचं हे चांगलं पात्य. आता ह्या पद्धतीने असं पात्य लाटून घ्यायचं. हे बघा असं पात्य लाटून घ्यायचं चांगलं पातळ. हे बघा असं. आता हे पात्य लाटलंय ना आपण. आता हे ग्लास आहे, ग्लास आणि असे गोल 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 अशा पुऱ्या काढायच्या. या काढल्या ना आपण अशा गोल गोल थांब अशा गोल गोल पुऱ्या काढल्या आता आपण. मग ह्या पुऱ्यांमध्ये असं घ्यायचं ही पाती, असं मिश्रण घ्यायचं आणि या पुऱ्यात असं मिश्रण भरायचं आणि हे बघा असे मोदक करायचे. तुम्हाला मोठे मोदक लागले तर मोठे बनवू शकता, छोटे लागले तर तुम्ही छोटे मोदक बनवू शकता. तर ह्या पद्धतीने असे पाते बनवून असे मोदक बनवायचे. हे बघा डिझाईन बी किती छान आली आणि मोदक बी बघा किती छान आला. तर ह्या पद्धतीने असे मोदक बनवायचे. आता हे बघा अजून दुसरा बनवते. तसंच राहू द्या, तसंच राहू द्या.
कसे बनवता मी तुम्हाला ते दाखवून देते. हे बघा, दुसरा बी झाला तयार. आता हे तिसरा बनवते. तुम्हाला जर मोठे बनवायचे असले तर तुम्ही पाते मोठे लाटू शकता आणि छोटे बनवायचे तर छोटे पाते लाटू लाटू शकता आणि करू शकता. हे बघा, तिसरा झाला. आणि त्याच्यामध्ये मिश्रण तुम्हाला मोठे पाते बनवले तर जास्त मिश्रण टाकायचं असं, आणि जास्त बी मिश्रणमध्ये बनवतात मोठे पाते असल्यावर, आणि छोटे पात्याला थोडंसं मिश्रण टाकायचं. तर ह्या बघा ह्या बघा ह्या पद्धतीने असे मोदक बनवायचे. कसे बनवले मोदक बघा बरं, माझे मोदक बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. आता ह्या पद्धतीने असे मोदक बनवलेले आहे मी. आता चला आपण तळूया. हे बघा, आपण कढाई ठेवलेली आहे. तर आता हे मोदक आपण असे टाकून देणार आहोत. तर ह्या पद्धतीने असे तळायला टाकायचे. तर आता हे बघा, आपले हे मोदक आपण बनवलेले कसे असे दळ तळल्या जात आहे बघा. हे बघा, लालसर असे मस्त तळल्या जाते. हे बघा, या पद्धतीने तुम्ही तळा. खान चॅनलला लाईक करा. गव्हाच्या पिठाचे मोदक, साधे आणि सोपी रेसिपी, गव्हाच्या पिठाचे मोदक. तर आता आपण ते मोदक काढून घेणार आहोत. कसे मस्त भाजलेले आहे. या पद्धतीने असे लालसर भाजायचे. तेलामध्ये थोडं तूप टाकायचं, थोडे तेल बी. हा, तर ह्या पद्धतीने मोदक आपण बनवायचे. ह्या पद्धतीने असे मोदक बनवायचे. बघा, साधे सोपे रेसिपी गव्हाचे मोदक आज आपण कसे बनवले मी तुम्हाला दाखवलेले आहे. ह्या पद्धतीचे मोदक बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा कसे मोदक बनवले आहे गव्हाच्या आणि पिठापासून बनवलेले मोदक, साधे आणि सोपे रेसिपी गव्हाचे पिठाचे मोदक. हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही मोदक तयार करा आणि चॅनलला लाईक करा. आजचे आपले साधे आणि सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक आपण बनवले, कसे बनवले मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही साधे आणि सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा डिझाईन बी किती छान आलेली त्याची. मोदक बघा कसे बनलेले आहे. तर आजची रेसिपी गव्हाचे मोदक तर बघा कसे बनवले मी, त्या पद्धतीने तुम्ही बन बघा असे खरपूस आणि असे चांगले लालसर भाजा. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. गव्हाच्या पिठाचे गव्हापासून बनवलेले मोदक तर ते कसे बनवले आहे, काय बनवले आहे, त्याच्यासाठी मिश्रण कसं तयार केलेलं आहे ते सर्व प्रकारे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि कसे झटपट बनवता येतात ते बी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.